मी सत्यवान भास्कर हजार एक राहणार कवे वय एकोणपन्नास सदर मी शेतकरी असून शेती व शेतमजुरी कर माझे उदाहरणार्थ शेतमजुरी करीत आहे सदरव सत्तावीस तारखेला शनिवारी मी घरी साडेआठ वाजता घरी कुटुंब सोबत बसलेलो होतो मुलाचा अभ्यास घेत होतो त्याच्यापैकी साडेआठच्या दरम्यान गावातील सागर हजारे ज्योतिराम शिंदे गणेश फुलगे समाधान फुलगे अण्णा गडके आणि आदेश लुंगे सर्वजण माझ्या घराच्या अंगणात उजेडामध्ये उभे राहिले तितक्यात मला जो हाक हाकमाल्यावर बाहेर आलो अक्षरशः त्यांनी मला सागरनं तुला लय माझा आलाय का तुला तुला लय झालंय का असं म्हणून शिव्यागाळ केली शिवयागाळ करताना ते मी त्याला म्हटलं तू का शिवाय द्यायलोस तितक्या त्यानं तसं विचारल्यावर समोर कोयता कारला आणि माझ्या डोक्यात म मारायला लागला तो हुकवत मी कपळावर तो झेलला आणि दुसरा वार लुंशेनं काढला असता तो वार मी डोक्यात न जेवता दहाव्या हातावर मनगाटावर वार त्याने घेतला तिसरा वार अन्ना हे शंकर गळकेनं मारला तो मांडीवर घेतला आणि दुसऱ्याने मला दगडाने व लाकडाने मारले आणि सर्व आरोपी पळून गेलो मी रक्ताच्या थाळेत पडलो असता था। सदरू माझी पत्नी आई मुलगा मुलगी यांनी मला उचलून पाणी पाजले आणि हळद वगैरे मलमपट्टी करून मला दागवेमा दा हॉस्पिटलमध्ये भरती केले सदरव मी भरती झाल्यापासून मायागड मा पोलिसांनी दुर्लक्ष केलेला आहे सदरव पाचव्या दिवशी माझी अपाराय फाटलेली आहे सदर सदरव हे हो आरोपी सागर हजारे हा ह्याच्या ह्याच्यावर सात आठ गुन्हे आहेत सदरव हा हा सराईत गुन्हेगार आहे हा आरोपी हा सध्या ह्याचा व्यवसाय वाळू वाळूचा परत खडपण मुरुम हा व्यवसाय आरशेला पुरवतो सदरू ह्यातून त्याला मालमत्ता पैसा अडका भेटतो आणि पोलिसशी हे जे लागे संबंध आहेत सदर हा आरोपी आरोपी मला जीवे मारण्याच्या हेतूने करण्याच्या हेतूने माझ्यावर त्यानं प्राणघातक हल्ला केलेला आहे सदर ह्या आत्ता आत्तापस्तूर कुठलंही अटक झालेली नाही सदर कुठलेही इलेक्शन आलं असतात सण आला असता निवडणूक आली असता ह्याला तडेपेऱ्याचा आदेश निघतो पण सदर ह्या ह्याला इथल्या इथल्या काही ह्याच्यामुळं पोलिसाच्या हिंचामुळे तो गावातच फिरतो गावातच राहतो तालुक्यात राहतो हा व्यवसाय करतो आणि आम्हाला असा त्रास देतो सदर ह्याच्यापासून माझ्या कुटुंबाला आणि मला जिवे मारण्याचा हेतूने प्राणघातक हल्ला करण्याच्या हेतूने ह्याच्यापासून हा माझ्या कुटुंबाला धोका आहे सदर त्याच्या त्याच्या गावातले गावगुंड त्याच्याजवळचे साथीदार वाळू व्यवसायातले सर्वजण माझ्यावर हल्ला केले हे लोक तरी मी गावात असताना सदर त्याच्या जवळचे बगल बच्चे येऊन मला मीच गावात हिंडत असताना फिरत असताना शेतात जात असताना मला म्हणते तुला दिपाळीच्या आधी खलास करतो तुला संपवितो तुला सोडत नाही ह्यांना है, निस्त जामीनवर सुटी दे तुला तुला या दश संपल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा ह्याचा गावात दरार आहे ह्याची दहशत आहे ह्या दहशतिपासून मला साहेबा मला तुम्ही एस पी साहेबा मला तुम्ही न्याय द्या सदरू माझी एवढीच विनंती आहे माझ्या कुटुंबाला ह्यांच्यापासून पूर्ण जीवित मारण्याचा यांचा प्लॅन आहे है। जर ह्यांनी तुम्ही पोलीस स्टेशनला माझी तक्रारीची अंमलबाजवणी नाही केली सदर पहिल्या आंघोळी दिवशी माझ्या कुटुंबासहित मी तुमच्या पोलीस स्टेशनपती पशीच आंघोळीला मी उपोषणाला बसणार आहे